ना रोज ट्रेड करायचंय ना वर्षभर थांबायचंय, फक्त योग्य वेळ साधायची आणि नफा मिळवायचा. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी निंबाळकर, तुमचं स्वागत आहे Raigad Investment या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत Swing Trading म्हणजे काय, Swing Trading कोण करू शकतं आणि हे ट्रेडिंग स्टाईल खरंच फायदेशीर आहे का? चला तर मग गुंतवणुकीचं पुढचं पाऊल उचलूया प्रोफेशनल स्टाईलने. Swing Trading म्हणजे काय? Swing Trading म्हणजे ही एक अशी ट्रेडिंग स्टाईल आहे जिथे आपण शेअर्स 2 ते 5 दिवसांपासून काही आठवड्यांपर्यंत होल्ड करून ठेवतो आणि या काळात होणाऱ्या किमतीच्या चढ उतारावरून नफा कमवतो. याला Swing Trading म्हणतात. यामध्ये आपण शेअर्स थोड्या काळासाठी ठेवतो, ना इतका जास्त काळ की इन्व्हेस्टर व्हावा लागेल, ना इतका कमी काळ की इंट्राडेसारखं लगेच विकावं लागेल. जर तुमच्याकडे थोडा वेळ असेल, बाजाराचं थोडं टेक्निकल नॉलेज असेल आणि रोज मार्केटसमोर बसणं शक्य नसेल तर Swing Trading हे तुमच्यासाठी योग्य पर्याय ठरू शकते. काम करणारे व्यावसायिक आणि विद्यार्थी यांसाठी हा एक उत्कृष्ट पर्याय आहे. आता आपण पाहूयात स्विंग ट्रेडिंगचे फायदे कोणते आहेत. पहिला फायदा म्हणजे दररोज ट्रेड करण्याची गरज नाही. यामध्ये रोज मार्केट पाहण्याचा ताण नसतो. काही दिवस किंवा आठवड्यांसाठीच यामध्ये आपण शेअर्स ठेवत असल्यामुळे वेळेची लवचिकता मिळते. दुसरा फायदा असा की मोठ्या ट्रेंड्समध्ये फायदा घेता येतो. एखाद्या शेअर्समध्ये 5 ते 10 दिवसांचा चढता ट्रेंड असेल तर त्यामध्ये नफा कमावता येतो. सततच्या हालचालींचा अभ्यास करून योग्य वेळी खरेदी विक्री करता येते. तिसरा फायदा म्हणजे टेक्निकल ॲनालिसिसचा प्रभावी वापर. चार्ट्स, इंडिकेटर्स, पॅटर्न्स यांच्या मदतीने एंट्री आणि एक्झिट्स पक्क्या करता येतात. आता आपण पाहूयात स्विंग ट्रेडिंगचे तोटे कोणते आहेत. पहिला म्हणजे मार्केटचा अंदाज चुकल्यास नुकसान होऊ शकतं. जर शेअर घेतल्यानंतर मार्केटचा ट्रेंड रिव्हर्स गेला तर नुकसान होण्याची शक्यता वाढते. दुसरा तोटा आहे ओव्हरनाईट रिस्क, म्हणजे शेअर काही दिवसांसाठी होल्ड करावा लागतो. जेव्हा तुम्ही शेअर रात्रीसाठी ओव्हरनाईट होल्ड करता तेव्हा पुढच्या दिवशी येणाऱ्या अनपेक्षित घडामोडींमुळे शेअर्सच्या किमतीत मोठे चढउतार होऊ शकतात. तिसरं म्हणजे थोडे अधिक ज्ञान आणि निरीक्षण आवश्यक. यामध्ये फक्त अंदाजावर ट्रेडिंग करून चालत नाही. ट्रेंड्स, चार्ट्स, इंडिकेटर्स यांचं ज्ञान आणि नियमित अभ्यास महत्त्वाचा असतो. Swing Trading करताना स्टॉप लॉस, टार्गेट आणि रिस्क रिवॉर्ड रेशो हे निश्चित असणं खूप महत्त्वाचं आहे.
जर तुम्हाला Swing Trading शिकायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण गुंतवणुकीच्या व्हिडिओज तुम्हाला वेळेवर मिळत राहतील.
पुन्हा भेटूया अशाच पुढच्या उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुंतवणूक शिका, समजून घ्या आणि विचारपूर्वक गुंतवणूक वाढवा. धन्यवाद.